उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
माननीय नगरसेवक मधुकर शेठ जाधव यांच्या भव्य अमृतमहोत्सवी वर्षानिमित्त अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन. प्रभाग क्रमांक सव्वीसचे माजी नगरसेवक तथा जाधव संकुल ग्रुपचे संस्थापक संचालक मधुकर शेठ जाधव यांच्या भव्य अमृतमहोत्सवी वर्षानिमित्त अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन सातपूर अंबड लिंक रोड येथील जाधव संकुल या ठिकाणी काल सायंकाळी करण्यात आले होते. या प्रसंगी मधुकर शेठ जाधव यांच्या सुनबाई सौ नैना निलेश जाधव यांनी आपले सासरे मधुकर शेठ जाधव यांच्या संघर्षमय जीवनावर लिहिलेल्या तिमिराकडून तेजाकडे या चरित्र पुस्तकाचा असंख्य मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. भव्य अशा गुलाब पुष्पहाराने साधू महंतांचा सत्कार संपन्न झाला. तर व्यासपीठावर उपस्थित असलेल्या असंख्य मान्यवरांचा सत्कार जाधव संकुल ग्रुपचे संचालक निलेश जाधव, गौरव जाधव व रोहित जाधव यांच्या हस्ते करण्यात आला. उपस्थित साधू महंत वारकरी संप्रदायाच्या तसेच असंख्य मान्यवरांच्या हस्ते भव्य अशा गुलाब पुष्पहार घालून मधुकर शेठ जाधव यांचा अमृत महोत्सवी अभिष्टचिंतन सोहळ्याचा प्रारंभ झाला. तर जाधव कुटुंबियातील सर्व आप्तेष्ट महिलांच्या हस्ते त्यांना खास पंच्याहत्तर दिव्यांच्या पंचआरतीने ओवाळण्यात आलं.
या कार्यक्रमास आणि सन्माननीय श्री मधुशेठ जाधव यांना शुभेच्छा द्यायच्या आहे. छान काढली ना मग. आताच या अभिष्टचिंतन सोहळ्यास सुरुवात होईल. आपल्या सातपूर शहर परिसरातील अनुभवाचा मोठा वारसा असणारे श्री कार्याध्यक्ष सौ दीक्षाताई लोंढे या जर उपस्थित असतील तर त्यांनी देखील व्यासपीठाकडे यायचं. या या ठिकाणी सर्वांनी सर्व सत्कारांसाठी टाळ्या वाजवून या सगळ्या सत्कारांना प्रतिसाद द्यायचा आहे.
सियावर राम की, श्री हनुमान की, पवन पुत्र हनुमान की, उमापति महादेव की, बोलो रे भाई सब संतन की, राष्ट्र संत अनंत विभूषित श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वती जी महाराज की.
या ठिकाणी सन्माननीय श्री भागवतभाऊ आरोटे आणि सौ हर्षदाताई गायकर यांना विनंती की त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी व्यासपीठावरती यायचंय. आपल्याला या कार्यक्रमास सुरुवात करायची आहे. नव्याने गाऊया, स्वागताच्या या प्रसंगी गीत नव्याने गाऊया. श्री मधुकर भागीरथ जाधव यांच्या अमृत महोत्सवी अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्ताने सातपूर शहर परिसरातील उपस्थित राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक, आध्यात्मिक, वैद्यकीय आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांचं, त्याचसोबत इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडियाचे सर्व प्रतिनिधी, श्री मधुकर शेठजी जाधव, श्री नंदू शेठ जाधव यांचे सर्व नातेवाईक, मित्रपरिवार आणि मोठ्या संख्येने उपस्थित सर्व माता भगिनी, आपल्या सगळ्यांचं मी आनंददायी सोहळ्यामध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, या निमित्ताने मला श्री तुकाराम महाराजांच्या दोन ओळी आठवतात. मान्यवरांच्या हातामध्ये पुस्तकाच्या त्यांच्या शुभ हस्ते या सुंदर अशा पुस्तकात या ठिकाणी भोजनाला अजून वेळ आहे, त्यामुळे तिकडे कोणी जाणार नाही. कुणाला सगळ्यांना विनंती आहे, कार्यक्रम संपल्यानंतर भोजनाची व्यवस्था केलेली आहे. तिमिराकडून तेजाकडे, म्हणजेच अंधाराकडनं प्रकाशाकडे, अप्रगतीकडनं प्रगतीकडे, अत्यंत यथार्थ शब्दामध्ये कौतुक आणि वर्णन त्यांच्या सुनबाई सौ सर्वांनी या ठिकाणी त्या कार्यक्रमाला त्या कार्यक्रमाची शोभा वाढवायची. या ठिकाणी महंत रामगिरी महाराज यांच्या शुभ हस्ते या पुस्तकाचं अनावरण झालेलं आहे. या ठिकाणी वहिनींना विनंती आहे की त्यांनी लिहिलेल्या या पुस्तकाविषयी त्यांनी आणखी आपल्या शब्दातनं माहिती आपल्या समोर सादर. या ठिकाणी मधुशेठ यांच्या भगिनी मालतीताई थोरात यांच्या हस्ते या ठिकाणी त्यांचं पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. यानंतर मधुशेठ जाधव यांच्या कन्या सौ रुपाली काटे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी शेठचं पूजन किंवा औक्षण या ठिकाणी संपन्न होत आहे. सन्माननीय सुरेशजी पाटील यांना विनंती आहे त्यांनी स्टेजवरती यायचं.
त्या ठिकाणी सौ रुपाली काटे यांच्या दीपक दिवे तयार करण्यात आलेले आहे आणि त्यांच्या प्रकाशामध्ये आपल्या वडिलांचं या ठिकाणी औक्षण होतंय. संपूर्ण कुटुंबाचं या ठिकाणी मधुशेठ जाधव, नंदुशेठ जाधव यांच्यावरती ओतप्रोत असं प्रेम भरलेलं आहे आणि त्या प्रेमाच्या प्रतीक म्हणून हे पंच्याहत्तर दिवे आज प्रज्वलित करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी सन्माननीय श्री सुरेश नाना पाटील यांचं मी स्वागत करतो. त्याचबरोबर शिवजन्मोत्सव समितीचे उपाध्यक्ष श्री पंकज पाटील यांचे मी या ठिकाणी स्वागत करतो. जेवणासाठी अजून वेळा तिकडे कोणी जायचं नाही. कार्यक्रम संपल्यानंतर भोजनाला सुरुवात होईल. आणखीन एक पंधरा ते वीस मिनिटाचा कार्यक्रम शेष आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा पैकी वाढदिवस संपन्न होतोय. गोड गोड आवाजामध्ये सगळ्यांनी त्यांना छानपैकी शुभेच्छा देत आहे. खऱ्या अर्थानं हीच ऊर्जा असते जी पुढच्या आयुष्यासाठी उपयोगामध्ये येत असते. एवढा मोठा अनुभवाचा ठेवा ज्यांच्याजवळ असतो त्यांना व्यासपीठावरती स्वागत करतो. गौरव जाधव व श्री रोहित जाधव यांनी करायचे. या ठिकाणी खरं तर.
मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं देखील सहर्ष स्वागत. सिद्धिविनायक मित्र मंडळाचे देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत. आमच्या सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत.
या अमृत महोत्सवी सोहळ्याप्रसंगी बेट सरालाचे मठपती महंत संत सद्गुरू रामगिरी महाराज, श्रीराम शक्तीपीठ संस्थाचे महामंडलेश्वर सोमेश्वरानंद सरस्वतीजी, आमदार सीमाताई हिरे, महेश हिरे, शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, विजय करंजकर, राजू लवटे, मनसे नेते सलीम शेख, माजी नगरसेवक सुरेश पाटील, भागवत आरोटे, तानाजी जायभावे, योगेश शिवरे, माजी नगरसेविका हर्षदाताई गायकर, नंदिनी जाधव, माधुरी बोलकर, अलका आहेर मटाले, संदीप तांबे, नाना लोंढे, योगेश गांगुर्डे, बाळा निगळ, प्रकाश महाजन, अनिल माळी, सातपूर शिवजन्मोत्सव समिती, श्री सप्तशृंगी माता ज्येष्ठ नागरिक संघ, विश्वशांती बुद्ध विहार समिती, अशोकनगर जाधव संकुल ग्रुप, राजकीय, धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय अशा विविध क्षेत्रातील असंख्य मान्यवर उपस्थित होते. या भव्य अमृत महोत्सवी अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त जाधव कुटुंबियांच्या सर्व आप्तेष्ट नातेवाईक मित्र परिवाराच्या वतीनं मधुकर शेठ यांचा भव्य असा लाडू तुला सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
मी मधुकर शेठ जाधव यांना घेऊन यायचे लवकरात लवकर. मदन शेठ गायकवाड, भगवान गायकवाड, समाधान गायकवाड यांच्या वतीने लाडू तुला करण्यात येणार आहे. त्यांनीच वरती थांबायचे. विनंती करायची काटे साहेब, बाकीच्यांना खाली जाण्यासाठी विनंती. रुपालीताई काटे, त्याचप्रमाणे गौरी निंबाळकर, त्याचप्रमाणे भाच्यांच्या वतीने पाटील ताई असतील, सर्व राजश्री पाटील, जयश्री पाटील, त्याचप्रमाणे सर्व.
सातपूर शहरासह प्रभाग क्रमांक सव्वीस मधील असंख्य महिला नागरिकांच्या मोठ्या गर्दीत हा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सामाजिक कार्यकर्ते राजेश खताळे व नाना वाघ यांनी या अमृत महोत्सवी कार्यक्रमाचं यशस्वी असं सूत्रसंचालन पार पाडलं.
पक्षाच्या वतीने पुन्हा एकदा नगरसेवक होणार याबद्दल कोणाच्याही मनात मात्र शंका नाही. मला आताच भागवताप्पा आरोटेंनी सांगितलं की घरामध्ये चार नगरसेवक झाले. एका घरामधून चार नगरसेवक असणं हा समाजसेवेचा वारसा किती वाजवत आहे, किती मोठा आहे त्यानुसार दिसतंय. आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, त्यानुसार हे सर्व कुटुंबीय या समाजासाठी अहोरात्र त्या ठिकाणी काम करत असतात. शैक्षणिक असेल, आरोग्य असेल, ज्या ज्या ठिकाणी समाजाला कुठेतरी देणं लागतं या ठिकाणी हे कुटुंबीय उभं असतं. मी आमच्या सर्वांच्या वतीने, शिवसेना पक्षाच्या वतीने पुन्हा एकदा आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. जसं आपण सांगितलं की आपली पंच्याहत्तरवी आज या ठिकाणी दहा हजार लोकांच्या उपस्थितीत साजरी होते. आपला शंभरावा वाढदिवस सुद्धा एक लाख लोकांच्या उपस्थितीत आम्ही सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित राहू असे आपल्या सर्व नाशिककरांच्या वतीने आणि शिवसेनेच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय.
युवा पिढीनं हे पुस्तक आवर्जून वाचावं असं हे पुस्तक तयार केलं आहे. हे झालं पुस्तकाबद्दल थोडीशी माहिती. खरं तर माझ्या सासऱ्यांची म्हणजेच पप्पांची पंच्याहत्तरी आणि ह्या पंच्याहत्तरी निमित्त काहीतरी हितगुज तुमच्यासोबत करावंसं वाटलं म्हणून आज इथे मुद्दाम उभी आहे.
पप्पा आणि माझं नातं सासरा आणि सून असं कधीच नव्हतं. प्रेम, जिव्हाळा, माया, आपुलकी, आधार, आदर, पप्पांच्या या पाच गोष्टींनी मी इतके प्रेरित झाले की एखाद्या कठोर तपश्चर्येनंतर सदेह असा गुरु लाभावा तसे पप्पा मला लाभले. त्यांच्या मागच्या काही कालावधीपासनं त्यांच्या तब्येतीत होणारे चढ उतार बघता आम्हा जाधव कुटुंबियांचं म्हणणं आलं की त्यांनी आता फारशी धावपळ करू नये. तेव्हा त्यांना आम्ही आमचा विचार त्यांच्या समोर मांडला आणि त्यांनी क्षणाचाही विलंब न करता लगेचच आमच्या म्हणण्याचा स्वीकार केला.
सगळं सोडा, परंतु जे मधुभाऊ असतील, नंदू शेठ असतील, त्यांच्या दोघांच्याही म्हणजे दोघांच्याही आमच्या वहिनी या सगळ्यांनी तुम्हाला खूप काही दिलं, म्हणून तुम्ही ठणठणीत आहात आणि तुम्ही आम्हाला देते ते आवळा, त्याच्यामुळे आम्ही ठणठणीत राहू. आम्हालाही सवय लागली जास्त आवळा खायची आणि ठणठणीत राहा. आई जगदंबा तुम्हाला उदंड उदंड असं भरभरून असं आयुष्य देवो. हा जो काही समाज तो आपल्या पाठीशी उभा राहिलाय तो असाच उभा राहत नाही. हा समाज आपल्या सत्कर्माची पावती आहे. आमचे तुकाराम महाराज म्हणायचे, गाय गोठ्यात, पैसा बँकेत, बायको दारात, मित्र स्मशानापर्यंत, जाळायला अनेक, जळणारा एक, बरोबर काय जातं ते कर्म. म्हणून तुका म्हणे सत्यकर्म व्हावे साह्य. आणि तुम्ही सत्कर्म करता त्याच्यासाठी ही प्रजा तुमच्या पाठीशी आहे. अशीच कायम प्रजा तुमच्या पाठीशी राहो. तुमचं सत्कर्म असंच कायम चालू राहो. तुमची शंभरी ह्याच ठिकाणी साजरी हो आणि त्या कार्यक्रमाला आम्हाला सगळ्यांना येण्याचा योग येवो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असताना जवळजवळ नव्वद टक्के स्वतः खर्च करून दहा पाच टक्के फक्त लोकांकडून घेण्याचं कारण तेही त्यांनी आम्हाला सांगितलं की नंतर आपल्याला असं वाटू नये की हे मंदिर मी बांधलेलं आहे किंवा आमच्या मुलांना वाटू नये माझ्या बापाने बांधलेलं आहे, आणि म्हणून दहा टक्के लोक वर्गणी घेऊन नव्वद टक्के स्वतः खर्च करून अशा प्रकारे त्यांनी मंदिर बांधले. आणि अशा प्रकारे हे सर्व कार्य धार्मिक क्षेत्रातही केलं आणि सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचं जे कार्य आहे आणि कुठलंही कार्य असू द्या, जीवनामध्ये उतार चढ येत असतात, त्यातून मार्ग काढायचा असतो आणि हा मार्ग काढत असताना आपल्या कर्तव्याचं पालन हे महत्वाचं असतं. कोणी निंदा करेल, कोणी स्तुती करेल, धन मिळेल, जास्त मिळेल, कमी मिळेल, परंतु सत्याचा मार्ग सोडायचा नसतो. आणि त्यांनी सत्याचा, न्यायाचा आणि कष्टाचा मार्ग कधी सोडला नाही. आणि म्हणून आज त्यांचा हा अभिष्ट चिंतन सोहळा भव्य स्वरूपामध्ये या ठिकाणी साजरा होत आहे. तुम्हाला वर्णन करतात, स्वामी काज गुरु भक्ती पितृवचन सेवापती हेच विष्णूची महापूजा अनुभव नाही तुझा.
या ठिकाणी कर्तव्याचं पालन करण्याकरता तुकोबाराय सांगतात की स्वामी काल सेवकाचं कर्तव्य आहे.
पतसंस्था काढायची असेल तर मला वाटतं त्या पतसंस्थेची पत लागती आणि जर पत गेली तर पतसंस्था बुडीला जाती. तशी आपण कोणताही जाधव संकुल ग्रुप हा यशस्वी वाटचाल करत असताना आपल्या हातून कोणताही गैरप्रकार होऊ नये असे आमच्या सगळ्या मुलांना, नातवांना, भाच्यांना आणि आमचे बंधू सांगत असतात. बंधूंचा इतका अभ्यास आहे तर मला सांगायला आनंद वाटतो. तर ते आर्किटेक्ट आम्हाला वाटतं आमचे आर्किटेक्ट सुद्धा इथं आलेले आहे गुप्ता साहेब, त्यांच्याकडे जर एक जागा दिली, दोन एकरचा नुसता प्लॅन जरी दिला तो प्लॅन ते लगेच तिथं विटा किती लागते, सिमेंट किती लागेल, रेती किती लागेल आणि त्याला बांधकामाला खर्च किती आणि प्लॉटचे किती पैसे होते आणि याच्यातून नफा कितीला होईल, हे सगळं मला वाटतं अर्धा तासात काढून घेत असतात. याची बुद्धी मला वाटतं मला वाटतं या मोठ्या शेठला आहे. त्याचाच आधार घेऊन आम्ही पुढे चालत आहोत. खरं तर खूप वेळ झालेला आहे, सांगायला खूप आहे, पण जास्त वेळ न घेता अनेक जण काहीतरी आपल्याला बोलायचंय, त्या माध्यमातून आपण अनेक मान्यवर या ठिकाणी आलेले, त्यांना सुद्धा थोडंफार बोलायचंय. आणि म्हणून मी सगळ्यांना जे आपल्या या माझ्या नातेवाईक असेल, मित्र परिवार असेल, आपण मोठ्या एवढ्या मोठ्या संख्येने आमच्या बंधूंना या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आपण या ठिकाणी खऱ्या अर्थाने जमला, त्याबद्दल मी जाधव परिवाराच्या वतीने आपल्याला खरोखर धन्यवाद देतो, आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुटुंबांचं, दादांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि एक साधू या नात्याने कोटी कोटी आशीर्वाद देतो. मला असं वाटतं दादांनी त्यांच्या पूर्ण जर्नीमध्ये त्यांनी आताच दिदीनं सांगितलं की त्यांनी कशा प्रकारे जीवन जगलेलं आहे आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये चढ उतार येत असतात. सज्जनांनो, माझ्या माता भगिनींनो, सर्वात महत्वाची गोष्ट आहे दादांचं जे कार्य सांगायचं म्हटलं तर मी एवढंच सांगेल, सूर्याला आणि चंद्राला पाहण्यासाठी कोणत्या चष्म्याची गरज नाहीये आणि दुर्बिणीची पण गरज नाहीये. असं दादांचं पूर्ण जर्नी आहे. गोरगरिबांना घर मिळावे, आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला घर असणं फार गरजेचं असतं आणि कमीत कमी दरामध्ये गोरगरिबांना कसे घरं मिळतील ते दादांनी पाच हजाराच्या वरती घरं बांधून दिलेले आहेत. एकदा जोरात टाळ्या व्हायला पाहिजे. आणि आज.